बस ट्रकची समोरासमोर धडक, आठ ते दहा प्रवासी किरकोळ जखमी, वाहतूक विस्कळीत. जळगावहून नंदुरबारकडे जाणारी नंदुरबार आगाराची बस क्रमांक एम एच वीस बी एल चाळीस पंचवीस आणि दोंडाईचाकडून येणारा आयशर क्रमांक एम एच अठरा बी झेड सहासष्ट अठरा यांच्यात दलवाडे तालुका शिंदखेडा फाट्याजवळ समोरासमोर धडक दुपारी अडीच वाजेच्या सुमारास झाली असून या अपघातात जवळपास आठ ते दहा प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. या अपघातात बसच्या पुढील भागाचा चुराडा झाला असून सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसून प्रवाशांना किरकोळ जखमा झाल्या आहेत. बस चालक भास्करे व ट्रक चालक या दोघांना प्रथमोपचारासाठी ग्रामीण रुग्णालय शिंदखेडा येथे दाखल केले आहे. ट्रकमध्ये जिरे भरलेले होते. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अपघातात जखमी प्रवाशांवर शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात येत आहेत. महामार्गावरील वाढत्या अपघाताच्या प्रमाणामुळे चिंता व्यक्त केली जात आहे. जळगाव नंदुरबार बसमधील प्रवाशांना पर्यायी बस व्यवस्था करण्यात आली आहे. शिंदखेडा आगार प्रमुख योगेश्वर शिवदे, सहाय्यक वाहतूक अधिकारी श्रीमती बुद्धप्रिया भामरे, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक दिनेश चारसे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. Bureau report, Navapur Express News, Navapur.